नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के पीक विमा आलेला होता आणि काही पंचवीस टक्के पीक विम्याची प्रतीक्षा करत होते, म्हणजे भेटलेला नव्हता. आणि ज्या शेतकऱ्यांना आपला क्लेम केलेले होते अशा सर्व क्लेम केलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगामातील दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू देखील झालेलं होतं. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि किती पीक विमा भेटत आहे, याचबरोबर वितरण नेमकं कधी सुरू होणार आणि किती दिवस वितरण चालणार आणि शेवटची तारीख काय आहे, याच्या संदर्भातली संपूर्ण डिटेल अशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओची माहिती सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी मिळणार आहे.
करून ठेवा, जेणेकरून.
मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपला खरीप हंगामातील दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेला होता आणि आपत्तीमुळे क्लेम सादर केलेले होते अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण अगोदर जर बघितलं होतं की क्लेम सादर करूनही फक्त वीस ते तीस टक्केच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला होता आणि सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी असे होते की ज्यांनी क्लेम करून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं खरीप हंगामातील दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप झालेला नव्हता. मग अशाच क्लेम केलेल्या पात्र झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही विम्याचं वाटप बाकी होतं अशा वाटप बाकी असलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो, जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, हिंगोली असेल, नांदेड, यवतमाळ, याचबरोबर वाशिम किंवा सांगली, सातारा, बीड, धाराशिव असेल. धाराशिवमध्ये तर मोठ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं जर आपण उदाहरण घेतलं तर सोयाबीन, तूर आणि कापूस या तीनही पिकांसाठी वाटपाला या ठिकाणी सुरुवात सुद्धा झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हेक्टरी कापूस या पिकासाठी जवळपास अडतीस हजार रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. कालपासून शेतकरी बांधवांना असे मेसेज येत आहेत की हेक्टरी अडतीस हजार रुपये पीक विम्याचं वितरण हे कापूस या पिकासाठी होत आहे. याचबरोबर या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर सोयाबीन या पिकासाठी कमीत कमी पंधरा हजार रुपये, जास्तीत जास्त बावीस ते पंचवीस हजारांपर्यंत पीक विम्याचं वितरण हे सोयाबीन या पिकासाठी केलं जाते. याचबरोबर मित्रांनो, आपण जर बघितलं तर तुरीसाठी सुद्धा पाच हजार प्रति हेक्टर याप्रमाणे विम्याचं वितरण हे विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, हे जे काही वितरण आहे ते ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते आणि क्लेम करून सुद्धा त्यांना अद्यापही एक रुपयाही भेटलेला नव्हता अशा शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. परंतु मित्रांनो, हा झाला अग्रिमचा पंचवीस टक्केचा विमा. परंतु जे काही जो काही आपला समायोजन करून पंच्याहत्तर टक्के विमा जो काही होता किंवा जो काही आहे त्याची उर्वरित रक्कम बाकी होती, अशा शेतकऱ्यांना त्यांची उर्वरित रक्कम पाच जून दोन हजार चोवीस पासून ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत वितरित होईल. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापही एक रुपया वितरण झालेला नव्हता आणि त्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता, त्यांचा क्लेम हा पात्र सुद्धा झालेला होता. अशा शेतकरी बांधवांसाठी त्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे वितरण सध्या चालू आहे आणि कालपासून वितरणाला सुरुवात देखील सुरू आहे. कापूस, तूर, सोयाबीन या तीनही पिकांचं पिका जे काही वितरण आहे, जे का पीक विमा आहे तर त्याला वितरण व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये जर सुद्धा आपण बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी जवळपास बावीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत प्रति हेक्टरी वितरण सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो अहिल्यानगर जर आपण बघितलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमपासून वंचित आहेत. क्लेम केलेले असून सुद्धा शेतकरी बाकी आहेत. अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो जे काही आपले S B I life insurance life general insurance company जी काही होती त्या कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. अशा लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी होतं आणि आता त्या अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण सध्या सुरू झालेलं आहे. एकंदरीत संपूर्ण स्थिती जर आपण बघितली तर राज्यातील जे काही जिल्हे असतील तर त्या जिल्ह्यांचं अपडेट आपण बघण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. जर तुम्हाला आपला क्लेम केलेला असेल परंतु तुम्हाला जर अद्यापही विम्याचं वितरण झालेलं नसेल तर येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये विम्याच्या वितरणाला सुरुवात होऊन जाईल. जवळपास मागील काही दिवसांपासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या विम्याचं वितरणाला सुरुवात देखील झालेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भातील एक छोटंसं आणि महत्त्वाचं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला त्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज त्यांना सुद्धा बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.